हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना?
तळून घेतले shevaya तळी थोडं त्याच्यावरती आता गार पाणी
तर आई आज तुम्हाला घरगुती पद्धतीने noodles कसे बनवायचे ते शिकवणार आहेत. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
ते असे नितळून घ्यायचे.
तर इथे आईंनी गव्हाचे noodles घेतले आहेत आणि अर्धे कच्चे असे शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती लगेच थंड पाणी टाकायचं, म्हणजे मग ते सुटसुटीत होतात एकदम.
हे तेल किती चमचे टाकलं?
ते आपले दीड चमचा आहे, कालवणाचा असतो ना तो चमचा.
मोठा चमचा दीड.
ही मिरी पावडर आहे.
ही काळी मिरी पावडर.
हां, आणि
हे आलं किसून ठेवलंय का?
आलं आहे
लसूण, आलं.
लसूण. कांद्याचे बीज कलोजी असते ना, त्याची पावडर आहे ही.
कांद्याचे बीज.
हां, कलोजी म्हणतात याला, कलोजीची पावडर आहे ही.
पण ही कशाची बनते?
कांद्याचं बी असतं ना त्याच्यापासून.
कांद्याच्या बियापासून.
हां, कांद्याच्या बियापासून ही बनलेली आहे पावडर.
कलोजी पावडर.
आणि ही मिरी पावडर आहे आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे आणि हे गाजर, शिमला मिर्च आणि शिमला मिर्च, गाजर आणि फरसबी ही बारीक कापून घेतलेली. हे कांदा, मिरची आणि कोथिंबीर हे कापून घेतले. हे noodles उकडून येळून असं पाणी वर थंड पाणी टाकायचं त्यामध्ये आणि ते आता ठेवलेलं आहे. आता आपण तयारी करूया noodles ची. कांद्याची पात लागते, पण आमच्याकडं कांद्याची पात नव्हती ना, म्हणून ही कांद्याचे बी आहे ना, कलोजी म्हणतात ह्याला, त्याची पावडर टाकलेली आहे. ही कलोजीची पावडर, कांद्याची पात नव्हती म्हणून टाकलेली. कांद्याची
घरात भाज्या, कोबी आणि कांद्याची पात नव्हती, मग ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्यातूनच आता आम्ही हे noodles बनवतोय.
आता
आता पहिली काय आलं लसणाची पेस्ट,
हिरवी मिरची टाकायची,
हिरवी मिरची, तिखटवाली मिरची आहे,
हा कांदा टाक.
कांदा.
कांद्याने टेस्ट मस्त येते याला noodles ला. आता कांदा आपण चांगला आलं लसणाची पेस्ट ही भाजून घेऊया. कसं आहे, रेड चिली सॉस आणि टोमॅटो सॉस हे आता ह्यामध्ये टाकायचं आणि ह्या भाज्या टाकायच्या. भाज्या टाकून मग ते टाकायचं. गाजर, फरसबी आणि शिमला मिरची घरात होत्या भाज्या तेवढे टाकले. त्याच्यात कांद्याची पात नाही ना, म्हणून आम्ही कलोजी पावडर टाकणार आहे, म्हणजे थोडी टेस्ट येईल त्याला. त्या भा भाज्या जरा वाफ एक देऊन द्यायची, घेऊन द्यायची, शिजवून द्यायच्या जराशा, परतून घेऊन मग जरा झाकण ठेवूया आपण ह्याच्यावरती थोडा वेळ, पाच मिनटं. भाज्या बघा शिजल्या असतील.
ह्या भाज्या बघा शिजलेत आता मस्त. आता आपण कलोजी पावडर टाकूया त्यामध्ये. आता एक चमचा कलोजी पावडर टाकू. गॅस जरा बारीक करू.
Tomato sauce,
हां, हे टोमॅटो सॉस आहे, red chilli,
red chilli sauce.
हा सोया सॉस टाकते जरा. गॅस बारीक ठेवायचा आणि नंतर मग हे चांगलं एकसारखं हलवायचं. मिरी पावडर टाकली आपण, soya sauce, tomato sauce, red chilli sauce टाकला. आता जरा एकसारखा हलवूया आपण आणि मग टाकू ह्यामध्ये पहा noodles. ओके, मीठ टाकायचं आता एक चमचा आपण मीठ टाकू याला. जास्त आहेत ना noodles. तूप टाकूया आपण थांबा एक चमचा. तुपामुळे टेस्ट मस्त येते.
एकदम हेल्दी noodles आहेत, खाल्ले की काही त्रास नाही होणार. घरच्या घरी बनवलेले,
घरच्या घरी बनवलेले आहेत
ना अजिनोमोटो ना काय ना काय ना काय. घरच्या भाज्यात तूप, त्यामध्ये भाज्या आहेत सगळ्या, सॉस आहेत तेवढे, ते पण कमी कमी टाकलेले आहेत.
आपले noodles तयार झालेत. आता थोडे आपण कोथिंबीर टाकूया.
noodles मध्ये कोथिंबीर तुम्हाला वेगळं वाटत असेल, <laughs> पण मम्मी बोलते टेस्ट येते छान, आणि आम्ही खाऊन बघितलेत, खरंच छान टेस्ट असते.
टेस्ट येते याला मस्त.
तुम्ही असं
कोथिंबीर टाकत नाहीत पण मी टाकलेली आहे, कारण कोथिंबीरनं टेस्ट मस्त येते म्हणून मी टाकली, नाही तर टाकत नाहीत noodles मध्ये कोथिंबीर, पण मी टाकली कारण छान लागते कोथिंबीर टाकल्यामुळे.
आपली काहीतरी वेगळी पद्धत noodles बनवायची, आणि आम्ही खाऊन बघितलेत, खरंच नाही हॉटेलसारखे लागतात. तुम्ही रेस्टॉरंट, चायनीज रेस्टॉरंटमध्ये खाताना तसेच सेम noodles लागतात, पण ते बाहेरचे मैद्याचे असतात आणि हे घरात बनवलेले आहेत, म्हणजे गव्हाचे noodles आहेत ते.
गव्हाचे
त्याच्यामुळे भाज्या पण चांगल्या, अजिनोमोटो त्यामध्ये सर्व काही हेल्दी आहे.
थोडी एक वाफ देऊ आपण, एक वाफ देऊया आपण आणि मग झाली, मग noodles तयार आहेत आपले. आपले noodles तयार झालेले आहेत बघा, मस्त लागतात, करून बघा, खाऊन बघा, छान लागतात या खायला.
छान झालं मस्त.
तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. आज आईंनी मस्तपैकी noodles बनवलेत घरच्या घरी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा घरच्या घरी noodles, हेल्दी पण आहेत आणि बनवायला सोपे पण आहेत. तुम्ही बघितलंच आईंनी कसं बनवलं ते. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.